अर्णव कॉलेजच्या शेवटच्या वर्षात होता. त्याची स्वप्न फार मोठी होती, पण प्रत्यक्षात ना अभ्यासात लक्ष, ना फिटनेस, ना आत्मविश्वास. दररोज तो सोशल मीडियावर यशस्वी लोकांचे फोटो बघून म्हणायचा, हे लोक एवढे कसे काय यशस्वी होतात यार, आणि माझ्याकडून काहीच होत नाही. एके दिवशी त्याची आई त्याला म्हणाली, अर्णव, तुला रोज फक्त 1% चांगलं व्हायचं आहे, एकदम परिपूर्ण नाही, पण कालपेक्षा थोडं चांगलं, इतकंच. अर्णव थोडा हसला आणि म्हणाला, 1% काय फरक पडणार आहे? आईने त्याला कागदावर आकडेमोड करून दाखवली. हे बघ, एका वर्षामध्ये असतात 365 दिवस, बरोबर? आणि रोज 365 दिवस तू 1-1% वाढ करत गेलास तर 37.78 पटीने जास्त सुधारणा होईल. म्हणजे रोज 1% सुधारणा केली तर वर्षाच्या शेवटी तू 37 पटीने जास्त सक्षम होशील. आई, काही काय, मला नाही पटत आहे हे. यावर आई म्हणाली, हे बघ, समज आता तू फक्त 100 मीटर चालायला सुरुवात केलीस आणि रोज त्याच्यामध्ये 1-1% वाढ करत गेलास तर दुसऱ्या दिवशी किती होणार? 101 मीटर. आणि त्याच्या पुढच्या आठवड्यात किती होणार? 107 मीटर. त्यानंतर एका महिन्यानंतर 134 मीटर, 2 महिन्यानंतर 181 मीटर, 6 महिन्यानंतर 611 मीटर. असंच रोज 1-1% वाढवत गेलास तर वर्षानंतर 37 पट जास्त, म्हणजे 3778 मीटर किंवा 3.7 किलोमीटर तू सहज चालशील. म्हणजे सुरुवातीच्या तुझ्या क्षमतेपेक्षा जवळजवळ मॅरेथॉनसाठी तू तयार झालेला असशील. आई, ठीक आहे, ठीक आहे, पण मला आता अभ्यासाच्या बाबतीत सांग. तर आता समज तू दिवसाला फक्त 2 पानं वाचतोस आणि रोज 1-1% वाढवत गेलास तर वर्षानंतर तू दिवसाला 75 पानं वाचशील. म्हणजे पूर्वी जिथे तुला एक पुस्तक वाचायला 15 दिवस लागत होते, तिथे आता 2 दिवसात एक पुस्तक संपवशील. तसंच अजून एक उदाहरण. आता समज तुझ्याकडे 100 रुपयांची बचत आहे, त्यात रोज 1-1% वाढ करत गेलास तर वर्षानंतर 3778 रुपये, म्हणजे जवळपास 38 पट जास्त पटीने तुझ्याकडे पैसे वाढलेले असतील. आणि अर्णव, तुला माहिती आहे का रे, आपल्या भारताचे महान क्रिकेटपटू ज्यांना गॉड ऑफ the cricket म्हटलं जातं, म्हणजेच आपले सचिन तेंडुलकर, त्यांचीसुद्धा स्टोरी अशीच काहीशी आहे. तुला माहिती आहे का, त्यांनी लहान असताना सुरुवातीला 1 तास नेट प्रॅक्टिस सुरुवात केली, मग रोज 5-5 मिनिटे वाढवत ते प्रॅक्टिस करायला लागले. एके दिवशी त्यांच्या असं लक्षात आलं की ते आज 6 तास प्रॅक्टिस करत आहेत. हे लक्षात आल्यानंतर तिथून पुढे त्यांनी रोज 6 तास प्रॅक्टिस चालू ठेवली. पण त्यांनी कधी एकदम 100 धावा काढण्याचं स्वप्न नाही बघितलं. त्यांनी फक्त आजच्या सरावात कालपेक्षा 1% चांगलं करायचं ठरवलं. आणि बघ, त्या छोट्या छोट्या सुधारणांनी त्यांना गॉड ऑफ the cricket बनवलं. त्यामुळेच 40व्या वर्षी त्यांना भारतरत्नसुद्धा मिळाला.
सचिन तेंडुलकरांची ही गोष्ट आणि 1%ची पॉवर ऐकून तुम्हीसुद्धा खूप इन्स्पायर झाला असाल ना? अगदी तसंच अर्णवसुद्धा खूप इन्स्पायर झाला आणि तो रोज एक पान जास्त वाचायला लागला, 1 मीटर जास्त चालायला लागला, दररोज 1 मिनटं लवकर उठायला लागला आणि एका वर्षानंतर आईने न शिकवलेली गोष्टसुद्धा त्याने अनुभवातून शिकली. ती म्हणजे दररोज 1 मिनटं लवकर उठल्यावर वर्षानंतर आपण 6 तास लवकर उठायला शिकलेलो असतो. तुम्हीसुद्धा एकदा ट्राय करून बघा, तुमच्या लक्षात येईल 1%ची शक्ती. आणि जेव्हा 1 वर्षानंतर लोक अर्णवला पाहायला लागले त्यावेळी त्याला पाहून म्हणायला लागले, अर्णव तू फार बदललेला दिसतोस रे, कसं काय? त्यावर अर्णवने एकच उत्तर दिलं, 1%. तुम्हीसुद्धा ही 1%ची शक्ती आजमावून पाहण्यासाठी आजपासूनच प्रयत्न चालू करा. पहिल्या काही दिवसांमध्ये तुम्हाला फरक नाही जाणवणार, काही आठवड्यांमध्ये सुद्धा नाही जाणवणार, पण हळूहळू तुम्हाला तुमच्यामध्ये बदल होत चालला आहे हे नक्की जाणवेल. अगदीच तुम्हाला जरी नाही जाणवलं तरी समोरचे लोक तुम्हाला सांगतीलच. ही 1%ची शक्ती आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मजेशीरपणे ज्ञान देणारे व्हिडिओ पाहण्यासाठी Esha Life Sciences ला नक्की Subscribe करा. Esha Life Sciences मध्ये जीवनातील सर्व पैलू म्हणजेच HRCM, health, relationship, career आणि मनी या प्रत्येक गोष्टींमध्ये मार्गदर्शन करण्यासाठी तुमच्यासाठी अनेक उपक्रम घेऊन आलेले आहेत. याविषयी अधिक माहिती घेण्यासाठी खालील क्रमांकावर संपर्क करा. धन्यवाद.